नोटाबंदीचा निर्णय इतका मोठा आहे की आपले चांगले चांगले अर्थतज्ञ देखील गोंधळात पडले आहेत, असा टोला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लगावलाय. भारताच्या सव्वाशे कोटी जनतेने त्रास सहन करावा लागत असतानाही नोटाबंदीच्या निर्णयाचं स्वागत आणि समर्थन केलं असं म्हणत पंतप्रधान मोदींनी टीका करणारे अर्थतज्ञ आणि सामान्य जनतेची अप्रत्यक्षपणे तुलना केली आहे. नोटाबंदीनंतर प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुलाखत दिली. इंडिया टुडे या वृत्तसमूहासोबत बोलताना पंतप्रधान मोदींनी नोटाबंदी संदर्भातील अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. काळा पैसा, भ्रष्टाचार, दहशतवाद, नक्षलवाद आटोक्यात आणण्यासाठी आम्ही नोटाबंदीचा निर्णय घेतला. आम्ही हा निर्णय भविष्यासाठी घेतलाय. भ्रष्टाचाराच्या कोणत्याही मुद्द्याला राजकारणाशी जोडण्याची फॅशन आहे, यामुळे अनेक दोषी व्यक्तींना लपण्याची संधी मिळते. मात्र याचा अर्थ मला राजकारणात भ्रष्टाचार नाही हे मान्य नाही असा होत नाही, असं पंतप्रधान मोदींनी मुलाखतीत म्हटलंय. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.